नमस्कार मंडळी, मी Prasshant Pendhari, मुक्काम पोस्ट दाभोळ, तालुका महाड, जिल्हा रायगड, राज्य महाराष्ट्र. मंडळी, आपल्याला माहीतच आहे की मी जवळजवळ 10-15 दिवस आता गावाला होतो आणि आता जस्ट मुंबईला आलेलो आहे. तर मला ही व्हिडिओ बनवण्यामागे उद्देश हा एवढाच आहे की तुम्ही माझ्या गावच्या व्हिडिओ पाहिले असतील की ज्यावेळी मी गावाला होतो त्यावेळी माझ्या चेहऱ्यावरती किती तेजी होती, किती आनंद होता, अंगामध्ये एक एनर्जी होती. परंतु ज्यावेळी आता मी मुंबईला आलेलो आहे तर तुम्ही पाहू शकता की ज्या क्षणी आपण मुंबईला येतो त्यावेळी मुंबईमध्ये ही नकारात्मक एनर्जी खूप जास्त असते आणि जी आपली तब्येत आहे ती तब्येतसुद्धा तेवढी मजबूत राहत नाही. याच्यामागे कारण हे असतं की जे गावचं वातावरण आहे, गावची जी हवा आहे ती खूप प्रसन्न असते, ऑक्सिजनचा पुरवठा खूप जास्त असतो. त्याच्यासोबतच जसं मी सांगितलं की गावाला ज्या आपल्या देशी गायी आहेत त्या देशी गायींच्या दुधामध्ये एवढी पॉवर असते, एवढी शक्ती असते की तुमच्या अंगाला, तुमच्या देहाला खूप जास्त बळकटी येते. म्हणून जवळजवळ 10 ते 15 दिवस मी सतत देशी गाईचं जे दूध आहे ते सकाळ संध्याकाळ पित होतो. म्हणून मला असं जाणवत होतं की माझ्या अंगामध्ये लोहासारखी बळकटी आलेली आहे. परंतु मुंबईला आपल्याला माहीतच आहे की मुंबईला हे दूधसुद्धा आपल्याला मिळत नाही. मग अशा वेळी आपलं जे शरीर आहे ते कुठे ना कुठे कमकुवत हे होत जातं आणि सतत नकारात्मक एनर्जीचा भडीमार आपल्यावरती हा होत असतो. तर मंडळी, ही व्हिडिओ बनवण्यामागे माझा एक छोटासा उद्देश आहे जो मी तुम्हाला सांगत आहे. मंडळी, मी सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला क्लिअर केली की गावचं जे वातावरण आहे ते कसं असतं आणि मुंबईचं वातावरण कसं असतं. कारण मुंबईच्या वातावरणामध्ये ह्या सर्व गोष्टी नसतात, ऑक्सिजनचा तेवढा पुरवठा नसतो. परंतु जर का तुम्ही गावच्या वातावरणामध्ये गेलात, गावी राहिलात तर निश्चित मंडळी तुम्हाला ऑक्सिजन खूप मोठ्या प्रमाणावरती मिळतो. कारण आपल्याला एक गोष्ट माहीत आहे की कोरोना आल्यामुळे आपल्याला माहीतच आहे की आपल्याला मास्क लावायला लागला, आपल्या बॉडीतील ऑक्सिजन हा कमी होत होता आणि म्हणून खूप सारी माणसं मृत्युमुखी पडत होती. परंतु गावच्या वातावरणामध्ये ऑक्सिजनचा पुरवठा खूप जबरदस्त असल्यामुळे आपल्या शरीरातील कित्येक आजार हे नष्ट होत असतात. त्याच्यासोबत दुसरी गोष्ट मी सांगितली की मुंबईला जे आपण दूध पितो ते नकली दूध असतं, त्याच्याने आपल्या शरीराला काहीच मिळत नाही. परंतु मी 10 ते 15 दिवस गावाला असल्यामुळे देशी गायींचं जे दूध प्राशन केलं त्याच्यामुळे माझ्या देहाला जी काही बळकटी आली होती, जी काही शक्ती मिळाली होती, ती शक्ती मला मुंबईला कशातूनही मिळत नाही. म्हणून मंडळी, थोडा वेळ काढून जर का तुम्ही गावाला गेलात तर देशी गाईचं दूध आणि गोमूत्र हे तुम्हाला प्राशन करायलाच पाहिजे. कारण तुम्ही स्वतः अनुभव घ्या, मग तुम्हाला समजेल की आपल्या देशी गाईच्या दुधामध्ये आणि गोमूत्रामध्ये किती जास्त शक्ती आहे. तर मंडळी, ज्या काही मी आपल्याला गोष्टी सांगितल्यात ह्या गोष्टींसोबत तुम्ही कितपत सहमत आहात हे सुद्धा तुम्ही निश्चित कमेंट्स करून सांगा, जेणेकरून मला सुद्धा समजू शकतं की माझ्या विचारांसोबत, माझ्या मतासोबत तुम्ही कितपत सहमत आहात.